कुणावर अनावधानानं झालेल्या चुकीमुळं तर कुणावर ओढवलेल्या परिस्थितीमुळं तुरुंगातलं जिणं वाट्याला आलेलं. बंदीजन म्हणून आयुष्यभर समाजाच्या वेगळ्या नजरा सहन करणाऱ्यांच्या आयुष्यात आनंदाचे क्षण अपवादानच येतात. असेच आनंदाचे क्षण आपल्या कुटुंबियांसोबत बंदीजनांनी अनुभवले. निमित्त होतं कळंबा मध्यवर्ती कारागृहात आयोजित गळा भेट या कार्यक्रमाचं.
हा आहे कळंबा कारागृहाचा परिसर. या कारागृहाबाहेर आपण अनेकदा बंदीजनांचे नातेवाईक त्यांना भेटण्याच्या प्रतीक्षेत असताना बघितले असतील, पण बऱ्याचदा त्यांच्या चेहऱ्यावर तणावच दिसतो. आजचं कळंबा कारागृह परिसरातलं हे चित्र मात्र काही वेगळंच सांगत होतं. इथं बंदीजनांना भेटण्यासाठी लागलेल्या या रांगेत निरागसपणे उभ्या असलेल्या या चिमुरड्यांच्या गावी गुन्हा, कायदा, शिक्षा या गोष्टी अजिबात नाहीत. त्यांचं जीवाभावाचं कुणी तुरुंगात आहे म्हणजे ते वाईट जागी आहेत याचीही समज कदाचित त्यांना नसेल. आज या रांगेत उभ्या असलेल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता. कैदी म्हणजे निष्ठूर, निर्दयी, त्याला आता पुन्हा समाजात स्थान नाही असाच सर्वसाधारण समज. म्हणूनच तुरुंग गुन्हा केलेल्यांना समाजापासून वेगळं ठेवण्याची जागा असंही समजलं जातं. जास्तीत जास्त कठोर शिक्षा करून गुन्हेगारांना तुरुंगातच खितपत पाडावं अशी सर्वसाधारण संकल्पना. पण कैदी म्हणून ओळख निर्माण व्हावी याची कुणालाच हौस नसते. कुणामधला विवेक अचानक हरवतो आणि तो नको ते करून बसतो. कुणाला न केलेल्या गुन्ह्याचीही शिक्षा भोगावी लागते, तर कुणाला त्याच्यावर ओढवलेली परिस्थिती गुन्हा करायला भाग पाडते. म्हणून कैदी असला तरी तो माणूस आहे, त्यालाही सुधारण्याची संधी दिली तर तो सुधारू शकतो, यावर विश्वास ठेवत कारागृह प्रशासनानं राज्यातल्या बंदीजनांसाठी गळाभेट हा अनोखा उपक्रम राबवायला सुरुवात केली आहे. कळंबा कारागृहाच्या इतिहासातला पहिला गळाभेट उपक्रम आज पार पडला.
जवळजवळ 247 बंद्यांनी नावनोंदणी केली होती की मुलांना गळाभेट देण्यात यावी म्हणून. आमच्या हे बंदी सगळे पूर्ण महाराष्ट्रातील आहेत, परिसरातील आहेत आणि जन्मठेपेचे आरोपी आहेत. त्यांच्या नातेवाईकांना आपण 15 दिवसापासूनच संपर्क साधून बंद्यांच्या मार्फत, फोन सुविधेमार्फत, पत्रव्यवहारामार्फत संपर्क साधून त्यांची आजची तारीख निश्चित करण्यात आली होती. त्याप्रमाणे जवळजवळ 100 ते 125 बंद्यांची मुलं, जवळजवळ 200-250 मुलं कारागृहात आपण गळाभेट चालू केलेली आहे.
आजच्या या उपक्रमात सहभागी बंदीजन आणि त्यांचे नातेवाईक मनमोकळेपणानं वावरत होते. कुणी 5 वर्षांपासून घरच्यांना भेटलं नव्हतं, तर कुणी 2 महिन्यांपूर्वी तुरुंगात दाखल झालंय.
एरवी तुरुंगात बंदीजनांना नातेवाईक भेटत असतात, पण त्यावेळी त्यांच्यामध्ये जाळी असते. तिथं ते फक्त एकमेकांचे चेहरे बघू शकतात आणि आवाज ऐकू शकतात.
जी मुलाखत बंद्यांच्या नातेवाईकांना दिली जाते ते एक प्रकारे कारागृहाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ते जाळीतून भेट दिली जाते. बंद्याचे नातेवाईक आणि बंद्यात एकदम 4 फुटाचं अंतर ठेवून दोन जाळ्यातनं बंदिस्त ह्यातनं मुलाखत दिली जाते. ते फक्त चेहरा दिसतो आणि बोलणं सुचतं.
इथं आज मात्र बंदीजन आपल्या जीवाभावाच्या माणसांना मायेचा स्पर्श करू शकत होता. बंदीजनांमधल्या चांगुलपणावर विश्वास ठेवणाऱ्या या उपक्रमातलं वातावरण शब्दांमध्ये व्यक्त करण्यासारखं नव्हतंच मुळी.
किती वाजता आले तुम्ही?
4:30, 8:30. पप्पा 12 वाजता निघलो. 12 वाजता निघलो, 4:30 वाजता पोचलो. मग इथंच.
कोण कोण आलं?
आई, मम्मी, पप्पा, येडे भाऊ.
दीदी गी बारकी गी ना बेटी.
इथं होता फक्त दगडालाही पाजर फुटावा असाच भावनांचा कल्लोळ.
गुन्हा घडत असताना माणसांमधल्या चांगुलपणावर वाईटपणा हा क्षणापुरता मात करत असतो आणि त्यामुळंच त्या माणसाची गुन्हेगार अशी ओळख निर्माण होते. नंतर त्याला माणूस म्हणून कुणी ओळखतच नाही. पण हा गळाभेट उपक्रम जगाच्या दृष्टीनं गुन्हेगार असणाऱ्या पण कुणासाठी तरी बाप, मुलगा, पती, आजोबा असणाऱ्यांसाठी त्यांची माणूस ही ओळख कायम करणारा ठरला. त्यामुळे या उपक्रमामुळे अनेक वर्षानंतर जीवाभावाच्या माणसांना भेटता आल्याचा आनंद व्यक्त करताना अनेक बंदीजनांना अश्रू अनावर झाले.
ते एक एवढं सांगणं आहे का जेल प्रशासनाने आमच्याविषयी जे आम्हाला आमच्या फॅमिली संग एक मुलाखतचा चान्स दिला, आमच्या घरच्या दारानं आम्ही दिवस ना रात्र सर एक एक मिनिट घरच्यासाठी तडफडतो. एकच सांगायचं आमच्या घरच्यांसाठी का फक्त का जे दुःख आम्ही चुकी केली या नाही केली ते आम्ही पश्चाताप करतो. प्रत्येकाला एक तरी मौका द्यावा.
लई दिवसापासून भेटल्यामुळं जरा बरं वाटलं. आणि काय आपण आता असं आहे, बाहेरचे काय करणार आहे, असं जरा लई दिवसातनं भेटलं म्हणून जरा बरं वाटतं हो, एवढंच आहे.
या उपक्रमात सहभागी झालेले बहुतांश बंदी हे जन्मठेपेची शिक्षा भोगणारे होते. यापैकीच गेली 9 वर्ष शिक्षा भोगत असलेल्या अरविंद सोनार यांच्या आणि त्यांची मुलगी सायली हिच्या आयुष्यात आजचा दिवस संस्मरणीय ठरावा असाच होता, कारण आज सायलीचा वाढदिवस होता. अरविंद सोनार हे सायलीच्या वाढदिवसासाठी आजपर्यंत कधीही हजर नव्हते.
काय नाही, छान वाटलं एकदम. आता तिकडनं बाहेर न भेटायची तर जाळी होती मध्ये, आता प्रत्यक्षात पप्पांनी केक भरलेला, छान वाटते.
बड्डे दिवशीच आज पप्पांची भेट झाली आणि
बर्थडे दिवशी तेच आता नशीब म्हणायचं. काय नाही, छान वाटलं. पहिल्यांदा 15 वर्षानंतर पहिल्यांदा पप्पांबरोबर वाढदिवस झालाय असा, नाहीतर यावेळी एकटीच कापायचे. आता यावेळी पहिल्यांदा पप्पांबरोबर वाढदिवस साजरा झाला, ते छान वाटते.
आज मात्र योगायोगानं सायलीला वाढदिवशी तिच्या वडिलांनी स्वतःच्या हाताने तयार केलेला केक भरवला.
9 वर्ष झालं मी कारागृहामध्ये आहे, पण हा जो योगायोग आहे वाढदिवसाचा, आज मी कारागृहातून 6 वेळा रजेवर गेलो, पण मला कधी माझ्या मुलगीचा वाढदिवस नाही मिळाला. संक्रांत मिळाली, धुलवड मिळाली, इतर सण बी मिळाले, पण मुलगीचा वाढदिवस मला कधी करायला मिळाला नाही. पण शासनाने जो योगायोग जो गळाभेटचा जो कार्यक्रम ठेवला आणि कार्यक्रमाची तारीख आणि माझ्या मुलगीची तारीख, जन्मतारीख ही एकच असल्याकारणाने त्यामुळे मी स्व इच्छेने कारागृहात स्वतःच्या हातानं केक तयार केला आणि माझ्या मुलगीचा सायलीचा वाढदिवस साजरा केला.
हा गळाभेट उपक्रम बंदीजनांमधला नात्यांबद्दलचा ओलावा कायम ठेवतानाच त्यांच्यामध्ये सकारात्मक विचारांची पेरणी करणारा ठरला.
त्यामुळंच असा उपक्रम वारंवार आयोजित केला तर बंदिवासातून बाहेर पडल्यावर कुणीही वाईट मार्गाला पुन्हा लागणार नाही अशा भावनाही बंदीजनांनी व्यक्त केल्या.
मी म्हणेन खूप आल्हाददायक क्षण आहे हा, आनंदाचा क्षण आहे. आणि ही जी नवीन संकल्पना चालू केलेली आहे ती कैद्यांच्यासाठी चांगली आहे. इथं जी कैदी एकांतवासात असतात किंवा घरच्यांच्यापासून दूर असतात त्यावेळी त्यांची जी मानसिक संतुलन आहे ते व्यवस्थित राहत नाही. ह्यामुळं एक चांगल्या पद्धतीचे म्हणजे फ्रेश होतोय माणूस असं मला वाटतंय.
माननीय IG साहेब, DIG साहेब व गृहसचिव यांना ह्या उपक्रम झाल्यानंतर सविस्तर एक अर्ज लिहिणार आहे की असे जे उपक्रम आहेत, जसं तुम्ही महिन्यातून दोन, वर्षातून 2 वेळा देताय, असं वर्षातून कमीत कमी 4 वेळा जर दिलं तर आम्हाला खूप आनंद होईल. यापेक्षा आमचा आनंद द्विगुणित होईल आणि त्याबद्दल आम्ही शतशः ऋणी राहू कारागृह प्रशासन. आणि असा कौटुंबिक टच जर असेल माणसाला तर एखादा माणूस वाम मार्गाला किंवा एखाद्या यांच्या टचमध्ये राहून बाहेर जाऊन गुन्हे करण्याची प्रवृत्ती त्याची कमी होऊन जाईल. म्हणजे कुटुंबात म्हणजे कुटुंब वत्सल राहील, माणसाचा टच राहील.
अनेक वर्ष मायेच्या माणसांचा सहवास न लाभलेल्या बंदीजनांनी लाडानं आपल्या मुला नातवंडांना घास भरवले. मुलांनीही आपल्या वडिलांना प्रेमाचा घास भरवला. हा क्षण नातेवाईकांसाठीही शब्दात व्यक्त करता येणार नाही असा आनंद देणारा होता. खरं तर गुन्हेगाराला कायद्यानं दिलेली शिक्षा ही कितीही कठोर असली तरी पश्चाताप हीच त्याच्यासाठी खूप मोठी शिक्षा असते, याचाही प्रत्यय या उपक्रमातून आला.
काय सर, कुठं गुन्हा करून बसलो, का गुन्हा केला हा आपल्या बाळांसाठी? एवढी चांगली फॅमिली असून आणि शेवटी घरचे नाही का जेलमध्ये भेटायला येतात, एक शेवटी जाम दुःख होतं ना. लय सर पश्चाताप झाला हो. गुन्हा केला या नाही केला ते आमच्या जीवाला माहीत आहे. काही जसं चुकून बी गुन्हा आम्ही अडकलेला आहे सर. एक एक दिवस नाही का आम्ही घरच्यांच्या सर पडतो. खास करून या दिवसाचे नाही का आम्हाला महिनाभर त्या दिवशी पहिले सांगून ठेवलं होतं का तुमची मुलाखत अशा दिवशी येणार आहे म्हणून. त्याकरता आम्ही सगळं तयारी करून ठेवली होती घरच्यांसाठी, आमचे घरचे येणार म्हणून.
माझे मालक माझ्यापाशी पाहिजे. त्यांना सोडून द्या, एवढ्या बार माफ करा. जे काय चुकी झाली असेल ती माफी मागते. लहान मुले आहेत दोन, घरी बघा कोणी नाहीये, एकटी आहे मी.
मायेच्या माणसांचा सहवास माणसातला चांगुलपणा जागवतो आणि त्याच्या मनातले वाईट विचार संपवतो. या साध्या पण जग चांगलं करणाऱ्या विचारावर विश्वास ठेवत आयोजित केलेला हा गळाभेट उपक्रम तुरुंग या संकल्पनेबद्दल असलेले गैरसमजच दूर करणारा ठरला.
आणि हा एक चांगला उपक्रम आहे. ह्याच्यापासून पॉझिटिव्हली एनर्जी निर्माण होणार आहे, बंद्याच्यात निर्माण होणार आहे, कारागृह प्रशासनात निर्माण होणार आहे आणि त्या दृष्टीने समाजातही निर्माण होणार आहे. आणि हा एक चांगला उपक्रम आपण राबवलेला आहे आणि त्याचा चांगला दूरगामी परिणाम होणार आहे.